नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. घणसोलीतील गणेश भक्तांसाठी शिवसेनेच्या वतीने मोफत नऊ एस टी बसेस मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या उपस्थितीत सोडण्यात आल्या. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेश उत्सव. खेडे असो किंवा शहर असो, या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सार्वजनिक गणेशोत्सव जरी साजरा केला जात असला तरी परंपरेप्रमाणे राज्यातील असंख्य गणेश भक्तांच्या घरी श्री गणेशाची स्थापना केली जाते. त्यामुळे शहरात नोकरी व व्यवसायासाठी आलेला प्रत्येक जण गणपतीच्या सणासाठी गावी परिवारासहित जात असतो. प्रामुख्याने कोकणात या सणाला फार महत्व आहे. त्यामुळे प्रत्येक चाकरमानी दोन दोन महिने एस टी व रेल्वेचे बुकिंग करतात. मात्र यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे सर्वेसर्वा नेते एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यातील सर्व ठिकाणी मोफत बसेस सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. याचा फायदा प्रत्येक गणेश भक्तांना झाला आहे. मुंबई असो, ठाणे असो किंवा नवी मुंबई शहरातून असंख्य भाविक गावी जातात. त्यामुळे तिन्ही शहरातून मोफत बस सेवा सुरू केली आहे. नवी मुंबईत घणसोली परिसरात पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे त्यांच्या गावी सुद्धा श्री गणेशाची स्थापना होते. त्यामुळे त्यांची मोफत जाण्याची सोय उपजिल्हा प्रमुख सुरेश सकपाळ, माजी नगरसेविका दीपाली सकपाळ, अन्य पदाधिकारी यांच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या नेतृत्वाखाली कोकण व पश्चिम महाराष्ट्रात नऊ एस टी बसेस सोडण्यात आल्या. मोफत सेवा मिळाल्यामुळे भाविकांनी आनंद व्यक्त केला. मान्यवरांच्या हस्ते प्रत्येक बसचे पूजन करून भाविकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या व बसेस सोडण्यात आल्या. यावेळी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा प्रमुख या प्रसंगी जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, सातारा जिल्हा सहसंपर्क प्रमुख एकनाथ अंबोळे, उपजिल्हा प्रमुख सुरेश सकपाळ, माजी नगरसेविका दीपाली सकपाळ, उपशहर प्रमुख महेश चोरगे, उपशहर प्रमुख शंकर मोळे, विभाग प्रमुख प्रमोद लाड, उपविभाग प्रमुख चंद्रकांत बांदेकर, आनंद पार्टे, शाखा प्रमुख चंद्रकांत माने, आनंद कदम, नयन दुर्गावले, संतोष मोरे, अशोक गोळे, शशी बैलकर, महिला आघाडी विभाग प्रमुख संघटिका भारती दळवी, इतर शिवसैनिक व नागरिक, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद सुरेश सपकाळ, भोईर साहेब, ओंबळे साहेब, या ठिकाणी सागर साहेब, शंकर मोरे साहेब, महेश चोरगे साहेब, आपण विशेष सहकार्य केल्याबद्दल बांदेकर साहेब आपले विशेष आभार. सर्व शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, आपला सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
दैवत आई तुळजा भवानी, राजे शिवछत्रपती यांना वंदन करून आपल्या सर्व शिवसैनिकांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून महाराष्ट्राला लाभलेलं एक संवेदनशील नेतृत्व आणि राज्यकर्ता कसा असावा हे स्वातंत्र्यानंतरच्या काळात ज्याने दाखवून दिलं, ते खऱ्या अर्थानं लोकांचे लोकनाथ आणि आमचं दुसरं दैवत आमचा विठ्ठल म्हटलं तर वावगं ठरू नये, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पवित्र चरणांना स्पर्श करून आज गणेशोत्सवानिमित्त कोकणामध्ये बहुसंख्येनं गाड्या जातात, पण त्या सातारामध्ये सुद्धा तेवढ्याच गणेश भक्तांना मिळाल्या पाहिजे हा अट्टहास खऱ्या अर्थानं सन्माननीय आपले लाडके जिल्हा प्रमुख, कर्तबगार जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब यांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय आपले लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्याकडे तो प्रस्ताव मांडला आणि आज आपल्याला दिसतं या ठिकाणी नऊ एसट्या आपल्याला उपलब्ध मिळाल्या. बरं, साहेबांनी त्या एसट्या उपलब्ध करून दिल्यानंतर खऱ्या अर्थानं जे ग्राउंडला काम करायचं असतं ते फार अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते आमचे छोटे बंधू आणि या विभागाचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय आमचे सुरेश दादा सकपाळ, त्यांच्या सौभाग्यवती नगरसेविका दीपालीताई आणि त्यांच्या जोडीला सर्व उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख या सर्वांनीच अतिशय मेहनत घेतली. आमचा जावली साताराचा वैद्यकीय मदत कक्षाचा प्रमुख प्रशांत दुनगरे हा देखील त्यांच्या जोडीला होता, बापू होते. ही सर्वच मंडळी साहेब अतिशय पोटतिडकीनं लोकांना फोन करत होते. मग तिकीट वाटपापासून सगळ्या गोष्टी या कार्यकर्त्यांनी अतिशय तडफेनं केल्या आणि त्याच्यामुळे निश्चितपणे या सगळ्याच कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि तुम्हाला कल्पना आहे की राज्यामध्ये देणारा हात एकच आहे आणि देणारा हात एक आहे, त्याचं नाव एकनाथ आहे. त्याच्यामुळे तुम्हा सर्व गणेश भक्तांच्या चरणी माझी प्रार्थना आहे की अशा या आदरणीय आपल्या व्यक्तिमत्वाला तुम्ही प्रत्येक जण गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करा की येणाऱ्या दोन हजार एकोणतीसला ज्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये आपल्या शिवसेनेचे जास्तीत जास्त आमदार येतील आणि पुन्हा एकदा या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आपलं नेतृत्व बसेल अशी प्रार्थना तुम्ही सर्वच जण गणेश रायाच्या चरणी करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्व गणेश भक्तांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणचे पदाधिकारी यांनी प्रचंड धावपळ करून या ठिकाणी आज हा कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल त्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आदरणीय साहेब ज्यावेळेस पलीकडे होते त्यावेळी आमचा म्हणजे सुरेश दादाची माझी सातत्याने चर्चा व्हायची. आम्ही बेचैन होतो, आम्हाला एकच माणूस इकडे पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये दर दिवसाने गणेश.
सुरू होणार आहे आणि या महाराष्ट्रातील संपूर्ण आपल्या बंधूंना, आपल्या ताईंना, आपल्या आईला, आपल्या भावांना, आपल्या काकांना, आपल्या भावंडांना त्या ठिकाणी लवकर सुखरूप पोचावं आणि गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करता करण्यात यावी, त्यासाठी त्यांना या सर्व परिसरातील नागरिकांना, बंधूंना लवकर जाण्यासाठी ह्या महाराष्ट्रामध्ये मोफत बस सेवेची संकल्पना आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी मांडली आणि त्यांनी ही संकल्पना संपूर्ण या परिसरामध्ये राबवली. त्यातूनच जवळपास कल्याण, ठाणे, भाईंदर, नवी मुंबई, मुंबई असा हा संपूर्ण इथला शहरी पट्टा, महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणचे तर असतील, जवळपास एक लाख नागरिक त्या ठिकाणी आज आणि उद्या या बस सेवेच्या माध्यमातून आपापल्या गावी, जन्मगावी त्या ठिकाणी जात आहेत गणरायाच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी. आणि त्यामुळे या नागरिकांची गैरसोय होऊ नये, कोणाला तिकीट मिळेल न मिळेल, कोणाची आर्थिक कुचंबना होऊ नये, कोणावर जास्त त्या ठिकाणी गाडी मिळण्याचा भार पडू नये, ह्या ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन आदरणीय शिंदे साहेबांनी ही मोफत बस सेवा देण्याची संकल्पना पुढे आणून ती प्रत्यक्षात उतरवली आणि हजारो बसेस या संपूर्ण परिसरामधून त्या ठिकाणी उद्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जात आहेत. त्यामुळे ह्या सर्व गणेश भक्तांना जशी गणेशाची प्रार्थना त्या ठिकाणी करायला मिळावी, त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी बलदंड व्हावं अशा प्रार्थनेतून, संकल्पेतून हा सर्व उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्व घणसोलीकरांच्या वतीने या ठिकाणी मी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना खास धन्यवाद देतो, त्यांचे जाहीर आभार मानतो की त्यांनी ही संकल्पना आपल्यासाठी राबवली. आणि ही राबवताना या नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या विभागांमध्ये शिवसेनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी काम करत असताना आदरणीय खासदार नरेश म्हस्के साहेब यांचं मोलाचं सहकार्य आम्हा सर्वांना या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालं आणि आज ते ऐरोलीपर्यंत बस सेवेचं पाठवण्याकरता त्या ठिकाणी स्वतः आले होते. घणसोलीमध्ये हा सगळं या बसेसचं राबवणं राबवताना या विभागाचे उपजिल्हा प्रमुख सुरेशजी सकपाळ आणि त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी, आमचे सर्व असतील, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख भरपूर आहेत, कोणाचं नाव राहिलं तर ते मला खटकेल म्हणून मी चुकून नाव राहू नये म्हणून सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी ह्या आपल्या सर्व नागरिकांची होणारी गैरसोय दूर करून आजचा जो प्रवास सुखरूप होण्यासाठी या सर्वांनी मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे त्या सर्वांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर गणरायाच्या चरणी प्रार्थना करून ह्या नवी मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवा म्हणून एक त्या ठिकाणी प्रार्थना म्हणून आमच्या नगरसेविका दीपाली सरपाळे यांनी आरती संग्रहाचं पुस्तक आपल्या सर्वांचा भगवा झेंडा फडकवा अशी प्रार्थना करावी, सदिच्छा बाळगावी आणि त्याचबरोबर आपला प्रवास हा सुखरूप हो आणि गणराय आपल्याला उदंड आयुष्य देऊन, आपले चांगलं आरोग्य देऊन पुढच्या वर्षी जशी सूर्य सकपाळांनी सांगितलं याच्याहीपेक्षा जास्त बसेसची विनंती आपण शिंदे साहेबांना करू, ती आपल्याला मिळेल. आपला प्रवास सुखरूप सुखरूप हो अशी आई जगदंबेचरणी, गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. सर्व घणसोलीतील पदाधिकाऱ्यांनाही शुभेच्छा आणि खास धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई ते गलमेवाडी एस टी बस सेवा मोफत शिवसेना यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. तरी आम्ही सर्व गावकरी त्यांचे आभारी आहे.
शिवसेनेतर्फे एकनाथ साहेबांनी आम्हाला बसचं आयोजन केल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. Thank you आणि धन्यवाद.